तुरीचे सर्वाधिक उत्पादन देणारे टॉप 3 वाण कोणते, जाणून घ्या सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तूर पॉप्युलर व्हरायटी. तूर पिकात अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून तुरीचे उत्पादन 20 ते 25 क्विंटलपर्यंत नेणारे शेतकरी आहेत. अवर्षणप्रवण भागात पाण्याचा प्रश्न निर्माण होत असल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडतो आहे. अशावेळी तूर पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे तुरीचे हे तीन वाण शेतकऱ्यांत खूप लोकप्रिय झाले आहेत. अधिक उत्पादन देणाऱ्या या वाणांना शेतकऱ्यांची मोठी पसंती आहे. नंबर 3 आहे BDN 711. रंग पांढरा. कालावधी दिवस 150 ते 155. प्रति एकर बियाणे 5 ते 6 किलो. सरासरी उत्पादन 7 ते 8 क्विंटल प्रति एकर. वैशिष्ट्ये: दाण्याचा रंग पांढरा. हा वाण कोरडवाहू लागवडीस योग्य तसेच मर व वांझ रोगास प्रतिकारक्षम आहे. नंबर 2 आहे BDN 716. रंग लाल. कालावधी 165 ते 170 दिवस. प्रति एकर बियाणे 5 ते 6 किलो. सरासरी उत्पादन 8 ते 9 क्विंटल प्रति एकर. वैशिष्ट्ये: दाण्याचा रंग लाल व शेंगांचा रंग पूर्ण हिरवा तसेच मर व वांझ रोगास प्रतिकारक्षम आहे. नंबर पहिला आहे BDN 2013 ते 41 गोदावरी. रंग पांढरा. कालावधी 160 ते 165 दिवस. प्रति एकर बियाणे 5 ते 6 किलो. सरासरी उत्पादन 10 ते 11 क्विंटल प्रति एकर. वैशिष्ट्ये: दाण्याचा रंग पांढरा आहे. 100 दाण्याचे वजन 11 ग्रॅम एवढे आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत प्रसारित झालेल्या इतर वाणांच्या तुलनेत सर्वाधिक उत्पादन देणारा वाण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.